रेशनच्या तांदळाचे बॉबी पापड आज आपण बनवणार आहोत. तर ते कसे बनवायचे ते आजच्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आजच्या रेसिपी सुरू करूया. इथं मी एक भांडं भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ आहे ते रेशनच्या तांदळाचं पीठ आहे. व्यवस्थित असं रेशनचं तांदूळ स्वच्छ धुतलेलं आहे आणि फॅन खाली सुकवून घ्यायचे, उन्हात अजिबात वाळवून घ्यायचे नाहीत आणि बारीक असं दळून आणलेलं आहे. ज्या भांड्यानं पीठ घेतलेलं आहे त्याच भांड्यानं आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. तर 2 भांडी आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि टोप ठेवताना जाड बुडाचं असेल ना, ते हलकं जर असेल तर ते खाली करपलं जाईल, तर जाड असेल टोप तोच ठेवायचा आहे. हे दुसरं भांडं झाकण ठेवूया आणि पाण्याला उकळी काढून घेऊ. पाण्याला हलकीशी उकळी आलेली आहे, त्यामध्ये अर्धा चमचा इतकं पापड खार घालून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ सुद्धा ह्याच टायमिंगला घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं छान अशी पाण्याला उकळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. लाटणं घ्यायचं आहे, गॅस आता कमी करू आणि हे जे पीठ घेतलेलं आहे ते थोडं थोडं करून आपल्याला ह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि एका हाताने हे व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे. अशा पद्धतीनं केल्यानंतर गाठी अजिबात होत नाहीत. व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं आहे. लाटण्याच्या सहाय्यानं व्यवस्थित असं मिक्स केल्यामुळं छान असं मिक्स झालेलं आहे, अजिबात गुठळ्या वगैरे होत नाहीत. हीच पद्धत तुम्ही सुद्धा वापरा. आणि पाण्याचं प्रमाण आहे ते अगदी योग्य आहे. एक भांडं पीठ आहे त्याला 1-2 भांडी पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी थोडासा पाण्याचा हात घेऊन हे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे पीठ. थंड पाण्याचा हात घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे व्यवस्थित असं पीठ आहे ते दाबून घ्यायचं. एकदम गॅस कमी ठेवायचा ह्या टायमिंगला. एकदा पीठ वैरून झालं की चटका बसतो हाताला, तर व्यवस्थित असं हळूहळू पीठ असं दाबून घ्यायचं. वरतून झाकण ठेवायचं आणि 8 ते 9 मिनिट वाफ देऊन घ्यायची, परंतु 2 ते 3 मिनिटानं सतत चेक करायचं, नाही तर पीठ आहे ते तळाशी लागू शकतं. 8 ते 9 मिनिट झालेले आहेत. पीठ आपलं आहे ते छान असं वापरलेलं आहे, पाहू शकताय मस्त अशी वाफ निघालेली आहे. याची 2 ते 3 वेळा मी चेक करून व्यवस्थित एकदा मिक्स करून 2 वेळा मिक्स करून नंतर पुन्हा झाकून अजून वाफ काढून घेतलेली होती. तर आता हे पीठ आहे खाली उतरवून घेऊ आपण. ते एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे. तुम्हाला प्लॅस्टिकच्या पिशवीत जर पीठ मळायचं नसेल तर तुम्ही एखादा सुती रुमाल सुद्धा घेऊ शकता. तर एका ताटामध्ये अशी पिशवी ठेवायची आहे आणि त्यामध्ये जे हा पीठ आहे ना, हे पीठ आहे ते ह्यामध्ये भरून घ्यायचं आहे. गरम गरम आहे तोपर्यंतच अशा पद्धतीनं.
फटाफट भरून घ्यायचं. ह्या पिशवीमध्ये पीठ भरल्यानंतर हे असंच करून घ्यायचंय. थोडं गरम वाटतंय तर ह्याच्यावरतून असा कपडा झाकायचा आहे आणि अशा पद्धतीने हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. अगदी 7 ते 8 मिनिटं हे पीठ मळण्यासाठी लागतं, म्हणजे खूप छान असं मऊ पीठ मळलं जाईल अशा पद्धतीनं. अगदी एकजीव होतं, मऊसर असं हे पीठ मळलं जातं. पीठ आहे ते पाहू शकता तुम्ही, अगदी मऊसर असं मळलं गेलेलं आहे आणि एक थेंब सुद्धा तेलाचा आपल्याला वापरायचा नाहीये पीठ मळताना किंवा साच्याला सुद्धा लावायचा नाही. ह्या ज्या तांदळाच्या पापड बॉबी आहेत ना ते छान अशा लागतात चवीला. ते पीठ आहे ते छान असं मळून घ्यायचं आहे. जितकं तुम्ही छान मळाल ना तेवढं ते अगदी बॉबे आहेत ते हलक्या फुलक्या तयार होणार. पीठ आहे ते छान असं मळलं गेलेलं आहे. तर गरम गरम आहे तोपर्यंतच आपल्याला बॉबी पापड करून घ्यायचे आहेत. यामधील पाण्याचा हात लावून आपल्याला गोळा काढून घ्यायचा आहे पिठाचा अशा पद्धतीनं. आणि साच्याला सुद्धा आतून पाणीच लावून घ्यायचं आहे, तेल अजिबात वापरायचं नाहीये. आणि अशा पद्धतीने हे भरून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. साचा आहे तो व्यवस्थित असा भरून घेतलेला आहे. अगदी दाबून भरून घ्यायचा, म्हणजे मध्ये एअर अजिबात राहिली नाही पाहिजे अशा पद्धतीनं. इथे एक प्लास्टिकची सीट हातरून घेतलेली आहे, त्यावरती आपल्याला हे बॉबी पापड आहे ते टाकून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनं. पाहू शकताय मस्त असे होतात. आणि जास्त लांब करायचे नाहीत, कारण जास्त लांब जर केलं तर नंतर ते कढईमध्ये सुद्धा बसणार नाहीयेत. तर अशा पद्धतीनं आणि असंच ठेवायचं. थोडं सुकलं ना फॅनच्या हवेनं का नंतर मग तुम्ही असं हे सुट्टं सुट्टं केलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीनं आहे ते बॉबी पापड आपण घालून घ्यायचे आहेत. मस्त एक नंबर असे येतात, चवीला म्हणाल तर खूप छान लागतात. आणि गरम गरम आहे तोपर्यंतच पटपट घालून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. तर अशा पद्धतीनं बॉबी पापड सर्व मी घालून घेतलेले आहेत. सुकवल्यानंतर मी तुमच्याशी बोलते. 2 दिवस झालेले आहेत, बॉबी पापड छान असे मी वाळवून घेतलेले आहेत उन्हामध्ये, कडकडीत असे अगदी वाळलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही मस्त. तर तळून घेऊ. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे बॉबी पापड टाकून घ्यायचे आहेत.
पाहू शकताय तुम्ही, अगदी कढईभर फुलून तयार होतात. आणि विशेष म्हणजे हे अजिबात तेलकट होत नाहीत. काढून घेऊ आपण. अगदी हे बॉबी पापड हलके फुलके तयार होतात, मस्त. खूप मुलांना तर खूप छान आवडतात हे. कुरकुरेऐवजी हे एक दोन जरी असे तळून दिले तरी सुद्धा मुलं खुश होतील. एक नंबर चवीचे असे बॉबी पापड आपले तयार झालेले आहेत. पाहू शकता, मस्त अगदी फुलून दुप्पट तिप्पट होतात. ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. अगदी योग्य प्रमाण दिलेलं आहे, चुकणार तर नाही याची गॅरंटी मी देते. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.